हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विजयानंतर हातकणंगले तालुक्यातील कुंभोजसह परिसरातील गावांमध्ये कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटप करत फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. यावेळी कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात भाजपा, शिवसेना शिंदे गट, कोरे आवाडे महाडिक, सदाभाऊ खोत गटाच्या कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटप करत फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून कार्यकर्त्यांनी मोटरसायकल रॅली काढली. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात धैर्यशील माने यांचा गड अबाधित राखण्यासाठी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. अरुण पाटील यांच्या योग्य नियोजनामुळे कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात धैर्यशील माने यांना चांगलं मताधिक्य मिळालं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जव्हार कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, निवास माने, ॲडव्होकेट अमित साजनकर, सुरेश तांडगे, अमोल गावडे, संदेश भोसले, अनिल माने, संभाजी चव्हाण, तेजस कोळी, प्रमोद हराळे, मधुकर गोदे, भरत भगत, जयकुमार मिसाळ, विनायक पोद्दार, राहुल कत्ते, संभाजी मिसाळ, कुमार कोळी यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.